मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथजी डवले यांनी जिल्हा परिषद पालघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांच्यासह पालघर तालुक्यातील चहाडे ग्रामपंचायतीस भेट दिली. यावेळी त्यांनी विविध योजनांची प्रत्यक्ष पाहणी करत उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. या दौऱ्यात चहाडे दापचरीपाडा येथे उभारण्यात येत असलेल्या वनराई बंधाऱ्याच्या कामात प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी स्वतः थेट श्रमदान करत सहभाग घेतला. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत नवीन रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करत डवले यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून ग्रामविकास अधिक गतिमान व लोकाभिमुख करण्याच्या सूचना दिल्या. गाव पातळीवर राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेत थेट नागरिकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, असे त्यांनी यावेळी नमूद केले. या कार्यक्रमात चहाडे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनीही या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.